वारसा हक्कानं मालमत्ता येते हे आपण नेहमीच ऐकतो, मात्र वारसा हक्काची कला जोपासणारे थोडेच असतात. त्यातील एक म्हणजे सावंतवाडी तालुक्यातील शेर्ले गावचे गोवेकर कुटुंबीय. वडिलोपार्जित चालत आलेला मूर्तिकलेचा वारसा या एकत्र कुटुंबाने आजही जपला आहे. पाहूयात.
कलेचा वारसा जोपासणं तसं सोपं नाही. अनेक परंपरागत व्यवसाय आधुनिक युगात तीव्र स्पर्धेचा सामना करताना ते सुरू ठेवणं कठीण होऊन बसलंय. गणेश मूर्तिकला सुद्धा याला अपवाद नाही. पीओपीच्या मूर्त्यांची चलती असतानाही आपल्या तत्वांशी कोणतीही तडजोड न करता शेर्ले गावातील गोवेकर कुटुंबीय फक्त मातीच्याच मूर्त्या करतात.
नमस्कार, मी दीपक गोवेकर, शेर्ला. आमची गणपतीची शाळा परंपरा मूर्तिकला केंद्र आणि मी लहानपणापासून म्हणजे वडिलांच्या नंतर गणपती आम्ही करतो. आमचे 100-125 गणपती आहेत. आमच्याकडे एक पण मूर्ती POP नाही, 100% मातीचे आहेत. इको फ्रेंडली सगळ्या गणपती, पर्यावरणपूरक गणपती आहेत आमच्याकडे आणि ते जो स्थानिक मातीचे आहेत.
आजोबांकडून मूर्तिकलेचा मिळालेला हा वारसा शेर्लेतील गोवेकर कुटुंबियांची तिसरी पिढी सक्षमपणे चालवते. महत्त्वाचं म्हणजे गोवेकर यांचं एकत्र कुटुंब असल्यानं या कामात त्यांना सर्वांची मदत होते.
आमच्या वडिलांच्या लहानपणापासून वडील करायचे आणि वडिलांच्या नंतर आम्ही करतो. मला आता 53 वर्ष झाली. तिसरी पिढी आमची, वडिलांच्या माहितीप्रमाणे आमची तिसरी पिढी आणि आमच्या पुढे आता चौथी पिढी कार्यरत आहे. मी अगोदर लिखाई करायचो, रेखणी करायचो. आता माझा मुलगा, माझा पुतण्या ते सुद्धा रेखणी किंवा पेंटिंग करतात. आमचे भाऊ आणि आमचे पुतणे, म्हणजे आम्ही कुटुंब, एकत्र कुटुंब असल्यामुळे सगळ्यांची मदत चांगली होते.
आकर्षक रंगकामामुळे स्थानिकांसोबतच गोव्यातून त्यांच्या मूर्त्यांना मोठी मागणी असते. देखण्या सुबक मातीच्या मूर्त्या करण्यात त्यांचा हातखंडा आहे.
सगळ्यात महत्त्वाचं जी आमची माती आहे, चिकण माती, ती चिकण माती आता भरपूर दुर्मिळ झाली आहे, ती मिळत नाही. आणि मार्केटमध्ये गुजरातची माती येते, पण ती भरपूर महाग आहे. दुसरी गोष्ट, ती जरा ठिसूळ असते, म्हणजे टिकावाला ती जरा कमी येते. आमची माती टिकावाला हे आहे, कठीण आहे. आता लेटेस्ट कलर म्हणजे आता पल, PL पल म्हणजे असे चकाकी असणारे कलर आहेत. पल कलर भरपूर आले आहेत आणि चांगले आहेत, म्हणजे जरी महाग असले तरी आता नवीन स्पर्धेत ते पाहिजेत ते.
अच्छा.
आमच्याकडे जास्तीत जास्त गोव्याचीच गिराईक आहेत, कारण गोवा एकदम लगत असल्यामुळे गोवा बॉर्डरची सगळी गिराईकं जास्तीत जास्त गोव्यात.
अच्छा.
सध्या मूर्त्यांचा ट्रेंड बदलत असून ग्राहकांना हव्या तशा मूर्त्या देणं, तशी रंगसंगती करणं गरजेचं झालं. पूर्वी असे प्रकार नसल्याचं ते आवर्जून सांगतात.
आमच्या वडिलांच्या कारकिर्दीत त्यावेळी जरा 35 एक गणपती होते, 35-40, पण आता आमच्याकडे 120पर्यंत आहे. जमीन आसमानाचा फरक त्यावेळीच्या कामात आणि आताच्या कामात भरपूर, म्हणजे सगळं आता डिजिटल कसं झालं आहे, कारण आता रंग वेगळे आणि म्हणजे मूर्त्यासुद्धा आता वेगवेगळ्या तशा द्याव्या लागतात. प्रत्येक म्हणजे रंगकामसुद्धा तसं द्यावं लागतं.
सध्या सणांमध्ये सात्विकता, भक्तिभाव कमी झालाय. त्यात निव्वळ वारेमाप खर्च करणं, विनाकारण मोठ्या मूर्त्या करणं, इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करण्याच्या नादात गणेश पूजनाच्या मूळ हेतूलाच कुठेतरी हरताळ फासलं जात असल्याची खंत ते आवर्जून व्यक्त करतात.
माझ्या लहानपणात मातीची मूर्ती बनवायची, त्याच्यात अध्यात्म होता, सात्विकपणा होता, तो आता हरवत चालला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.